गौ तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलाचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. कन्हान शहरातून आणि ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात गौ तस्करी सुरू आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांना निवेदन देऊन तात्काळ गौ तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात सांगितलं आहे की कन्हान क्षेत्रातून असामाजिक तत्वाद्वारा मोठ्या प्रमाणात गौ तस्करी वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली आहे. कन्हान पोलिसांना जून, जुलै, ऑक्टोबर महिन्यात निवेदन देऊनही कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. पोलिसांकडून कारवाई न होत असल्याने पशुप्रेमीमध्ये पोलिसांविरुद्ध तीव्र असंतोष निर्माण झालाय. गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांची भेट घेऊन गंभीर विषयांवर चर्चा केली आणि निवेदन देऊन तात्काळ गौ तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांनी लवकरच योग्य कारवाईचे आश्वासन दिले. निवेदनात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद नागपूर जिल्हा कार्याध्यक्ष योगेश यादव, जिल्हा मंत्री राजेश बोपुलकर, जिल्हा उपाध्यक्ष पंकज गोलूसिंग, राष्ट्रीय मजदूर परिषद रामटेक विधानसभा अध्यक्ष स्वप्नील सुरकार, पारशिवनी तालुका कार्याध्यक्ष रोहित कणोजे, कन्हान शहर महामंत्री अनुज खडसे प्रामुख्याने उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूज नेटवर्कसाठी कन्हान प्रतिनिधी ऋषभ बावनकर.